तरनोळी शिवारात हातभट्टी दारू अड्ड्यावर पोलिसांचा छापा. दारव्हा गावठी हातभट्टी दारू अड्ड्यावर पोलिसांनी छापा मारला असून यात रसायनासह मुद्देमाल नष्ट करण्यात आला आहे. ही कारवाई दारव्हा पोलिसांनी तरनोळी शिवारात केली आहे. तरनोळी शिवारात गजानन महादेव बोने हा आंबट उग्रवास येत असलेली रसायन तयार करून त्यापासून हातभट्टी तयार करत असल्याची माहिती दारव्हा पोलीस स्टेशनच्या पोलीस कर्मचाऱ्यांना मिळाल्यानंतर दारव्हा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवशंकर कायंदे यांच्यासह police head constable Mahendra Bhute, police constable Yuvraj Chavan, Amol Sarokh, Pankaj Rathod यांनी तरनोळी येथे छापा मारून मोहाचा सडवा, हातभट्टी दारू, हातभट्टी दारू गाळण्याचे विविध साहित्य असे एकूण तीस हजार चारशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करून पंचासमक्ष नष्ट करण्यात आले आहे. दारूबंदी अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी चिलुमुला रजनीकांत, पोलीस निरीक्षक विलास कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली दारव्हा पोलीस करीत आहे.